महाराष्ट्र शासनाने 1/4/2019 पूर्वीच्या वाहनांना HSRP बसविणे बंधनकारक केले असून सध्या त्याला एक मुदत देण्यात आलेली आहे. तर 1/4/19 नंतरच्या सर्व वाहनांना वाहनाच्या उत्पादक आणि वितरकामार्फत HSRP plate जी बसवण्यात येते. तर HSRP प्लेटमध्ये काही सिक्युरिटी फीचर्स आहेत, ज्याच्या कारणाने आपण आता सगळ्यांना लावण्यास ते आपण बंधनकारक करत आहोत. HSRP plate जे आहे त्याला एक स्नॅपलॉक असतो, जो फक्त एका साईडने आपल्याला स्क्रू करता येतो, म्हणजे लॉक करता येतो. त्याला बाकीच्या ज्या नट असतात त्यानुसार ते अनलॉक करता येत नाही, त्याला तोडूनच काढावं लागतं. HSRP प्लेटवरती लेझर ID क्रमांक असतो, जो आपले जे संगणकीय अभिलेख आहे वाहन, त्या अभिलेखामध्ये ते नमूद करण्यात आलेलं असतं. फ्रंटच्या प्लेटसाठी वेगळं आणि बॅकच्या म्हणजे मागील बाजूच्या प्लेटमध्ये वेगळा क्रमांक असतो. त्याचप्रमाणे त्या HSRP प्लेटवर एक 3D hologram sticker लावलेला आहे, जे आपल्याला काढता येत नाही. आणि जे नंबर जे नमूद केलेलं आहे ते ठराविक सेंटीमीटरचे आहेत आणि त्याच्यावरती IND लिहिलेलं असं एक ब्लॅक फिल्मने आपण त्याच्यावर एम्बॉसिंग केलेलं असतं, म्हणजे जे काढता येत नाही. तर एवढे सगळे सिक्युरिटी फीचर असल्या कारणाने आपल्याला वाहन जे आहे ते वाहनाचं नंबर प्लेट त्याच वाहनाचं आहे की नाही हे आपल्याला ओळखता येतं. डुप्लिकेट नंबर प्लेट चालणार नाही आणि जे अस्पष्ट नंबर प्लेट जे दादा मामा लिहितात तशी आणि ज्यामुळे आपल्याला कारवाई करताना नंबर स्पष्ट न दिसल्याने आपल्याला कारवाई करता येत नाही, तर आपल्याला कारवाईला आपल्याला चांगलं हे सपोर्ट मिळणार आहे.
सर, एकंदरीत आपण जर बघितलं तर इतर राज्यामध्ये जे आहे HSRPचे नंबर प्लेटचे जे रेट आहेत ते 109, 190 असे काहीतरी लावले जातात. मात्र महाराष्ट्रामध्ये या नंबर प्लेटची जी किंमत आहे ती एकूणच दुपटीनं किंवा तिपटीनं जास्त आहे. तर या अंतर्गत तुम्ही काही वरिष्ठाकडे याकडे तुम्ही काही मागणी करून त्या नंबर प्लेटचे काही रेट कमी करण्यात यावे अशी मागणी करणार आहेत का?
तर राज्य शासनाने महाटेंडर्स या संकेतस्थळावरती एक टेंडर काढलं होतं. टेंडरनुसार विविध निविदाकारांनी त्याच्यामध्ये भाग घेतला होता. त्यानंतर जे क्वालिफाईड झाले त्यांच्यामधून जे आपण टेक्निकल फायनान्शियल बिड काढतो तर त्यानुसार ते रेट आलेले आहेत. त्या रेटनुसार आपण आता बंधनकारक केलेलं आहे. प्रत्येक राज्यामध्ये त्यांची असलेली वाहनची संख्या त्यानुसार तिथले ते रेट ठरलेले असतात. त्यानुसार आता आपल्या राज्यामध्ये तसे रेट आहेत.
पिंपरी चिंचवड
आहे ती कमी करण्यात यावी. त्याचबरोबर या जी नंबर प्लेट आहे यांची सरासरी मुदत किती महिने आहे आणि कधीपर्यंत वाहन चालकांनी ही लावावी आणि त्यानंतर ती कारवाई करण्यात येईल?
सध्या आपल्याला जे आम्हाला परिवहन कार्यालयाकडून जे निर्देश आले त्यानुसार 30 एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे आणि जे काही आम्हाला या कार्यालयामध्ये निवेदन प्राप्त होतील या कार्यालयाची करायची कारवाई आम्ही करणार आणि त्यानंतर जर रेटबाबतचा आहे तो आम्ही परिवहन कार्यालयाला पाठवणार.
याचे जे स्लॉट दिले जातात फिटिंगचे ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर, त्यानंतरसुद्धा नागरिकांना सकाळी गेलेला नागरिक हा संध्याकाळी येतो तरीसुद्धा नंबर प्लेट लावली जात नाही.
तर अशा संदर्भात काय कारवाई
तर याबाबत मी सर्वांना एक आवाहन करतो की जी फिटमेंट सेंटरची यादी आहे ती transport.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती आहे. यानंतर जर दिलेल्या वेळी आणि दिलेल्या दिनांकाच्या दिवशी जर नंबर प्लेट नसेल किंवा तुम्हाला वेळ लागत असेल तर या सर्वांनी माझा ईमेल ID पण लिहून घ्या, deputyrto.14-mh@gov.in. याच्यावर कारवाई केली की आम्ही त्या फिटमेंट सेंटरवर कारवाई करू.